नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ARVIK ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी संभाजी ठाणगे सर आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुमच्यासाठी मी देणार आहे. तर आज महत्त्वाचा जो काही पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवीची जी परीक्षा झाली होती स्कॉलरशिपची, म्हणजेच शिष्यवृत्ती परीक्षा, त्या शिष्यवृत्ती परीक्षेचा अंतरिम निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता त्यासाठीचं परिपत्रक किंवा जे प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे ते आपण पहिल्यांदा पाहू आणि त्यानंतर कसा निकाल पाहायचा आहे, कशा प्रकारे तुम्ही निकाल चेक करायचा आहे ते पण मी नंतर व्हिडिओ सांगणार आहे. तर अंतरिम निकालाबाबतचे परिपत्रक काय आहे पहा. अंतरिम निकाल हे परिपत्रक आहे 24/4/2025 दिनांक, तर या दिवशी तो जे काय आहे निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी घेण्यात आलेल्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी शासकीय विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा, आदिवासी विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा, विमुक्त जाती व भटक्या जमाती विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षाचा अंतरिम, हे पहा इथं एक वर्ड वापरला त्यांनी, अंतरिम, अंतरिम किंवा तात्पुरता निकाल, अंतरिम किंवा तात्पुरता निकाल शुक्रवार दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी, म्हणजे आजच, ओके, 25 एप्रिल 2025. आता इथे एक वेबसाईट दिलेली आहे, ह्या वेबसाईटवर लक्षात ठेवायची आपल्याला www.mscepune.in व https:/puppsmsce.in या परिषदेच्या संकेतस्थळावर घोषित करण्यात येत आहे. शाळांनी आपल्या विद्यार्थ्यांचा निकाल त्यांच्या लॉग इनमधून तसेच पालकांना आपल्या पाल्याचा निकाल संकेतस्थळावर पाहता येईल. म्हणजे दोन फॅसिलिटी दिलेली आहे पहा या ठिकाणी. विद्यार्थ्याला निकाल पाहता येऊ शकतो विद्यार्थ्यालासुद्धा, आणि शाळांनाही त्यांच्या विद्यार्थ्यांचा निकाल पाहता येऊ शकतो, त्यांना त्यांचं लॉग इन करावं लागेल. ठीक आहे. आता खाली काय म्हटले पहा, एक महत्त्वाची सूचना आहे की ज्याला आपण निग्लेक्ट करतो तीच महत्त्वाची. इथं पहा, विद्यार्थ्यांना गुणपडताळणी, इथं पहा गुणपडताळणी करून घ्यायची असल्यास संबंधित शाळांच्या लॉग इनमध्ये दिनांक 25/4/2025 ते 4/5/2025 या कालावधीत ही डेट दिलेली आहे पहा, 4/5पर्यंत तुम्हाला मुदत आहे, म्हणजे मेच्या 4 तारखेपर्यंत ऑनलाईन अर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे. गुणांच्या पडताळणीसाठी प्रत्येक पेपरकरता 50 रुपये प्रमाणे शुल्काची रक्कम ऑनलाईन पेमेंटद्वारे भरणे आवश्यक आहे. आता याचा अर्थ तुम्ही समजून घ्या नीट की तुम्हाला जर पडताळणी करायची असेल गुणांची, एखाद्या विद्यार्थ्याच्या बाबतीत असं झालं की त्याने ॲन्सर की जी अंतिम ॲन्सर की जी होती, अंतिम, अंतरिम नाही, अंतिम फायनल, त्याच्यानुसार त्याचे गुण वाढलेले आहेत पण इकडं कमी आलेले आहेत निकालामध्ये, अशी जर स्थिती असेल तर त्याला व्हेरिफिकेशन करता येतं आणि त्याच्यासाठी फी आहे 50 रुपये. ठीक आहे, तर ती तुमच्या स्कूलच्या लॉग इनमधून ते करता येते. कशा प्रकारे करायचं त्याच्यासाठी जर तुम्ही कमेंट केली तर मी त्याला उत्तर देईन. आता इथं जास्त मोठा व्हिडिओ होऊ नये म्हणून मी सांगत नाही. विद्यार्थ्याचे नाव, आडनाव, वडिलांचे नाव, आईचे नाव इत्यादी दुरुस्ती इत्यादी जर दुरुस्तीसाठी दिनांक 4/5/2025 पर्यंत संबंधित शाळेच्या लॉग इन मध्ये ऑनलाईन अर्ज उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सदर अर्ज ऑनलाईन व्यतिरिक्त अन्य कोणत्याही पद्धतीने पाठवल्यास स्वीकारले जाणार नाहीत. म्हणजे हे तुम्हाला रिटर्नमध्ये स्वीकारले जाणार नाही, हे ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातात. आता विहित मुदतीनंतर प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. ओके, तसेच शाळा माहिती प्रपत्रात शाळेचे शहरी, ग्रामीण व अभ्यासक्रमात दुरुस्ती करायची असल्यास शाळा मुख्याध्यापकांच्या स्वाक्षरीचे विनंतीपत्र, इथं विनंतीपत्र एक द्यावं लागतं, नमूद करून सदरचे पत्र त्या एक मेल ID दिलेला आहे पाहिजे, इथे मेल ID, त्या मेल IDवर त्यांना पाठवायचा असतो. ही सगळी प्रोसेस स्कूलकडून केली जाते किंवा शाळेकडून केली जाते, तुम्हाला पर्सनली करायची नाही, तुम्ही शाळेला सुचवायचे आणि नंतर मग शाळा करते. तर 4/5/2025पर्यंत मुदत दिलेली आहे. त्यानंतर विहित मुदतीत पहा, तिथं म्हटलं एक वर्ड वापरला आहे, विहित मुदतीत आवश्यक शुल्कासह ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जानुसार गुणपडताळणीचा निर्णय संबंधित शाळेच्या लॉग इनमध्ये अर्ज प्राप्त झाल्यानंतर 30 दिवसापर्यंत करण्यात येईल. म्हणजे त्या विद्यार्थ्याला 30 दिवसापर्यंत हे कळवण्यात येईल की तुमच्या गुणांमध्ये फरक झाला आहे किंवा नाही किंवा आहे तसाच आहे. तर विहित मुदतीत ऑनलाईन आलेले गुणपडताळणी अर्ज निकाली काढल्यानंतर, म्हणजे हे अर्ज सगळे निकाली काढल्यानंतर अंतिम निकाल व गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल, म्हणजे केली जाईल. पहा, म्हणजे 30 दिवस, अजून किती 30 दिवस म्हणजे एक महिन्याने साधारणपणे, एक महिन्याने म्हणजे ह्या काही टाईम डायरेक्ट एक महिनाच नाही, त्याच्यापेक्षा जास्त असू शकतो किंवा थोडाफार कमी पण, पण शक्यता असते की एक महिनाच, म्हणजे 30 दिवस जे आहे त्या 30 दिवसानंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाईल. आणि जेव्हा गुणवत्ता यादी येईल तेव्हा मी व्हिडिओ बनवून तुम्हाला त्याबद्दल सांगेलच. खाली आयुक्तांची स्वाक्षरी आहे. आजचा दिनांक म्हणजे कालचं परिपत्रक आहे पण आज प्रसिद्ध झालेलं आहे, दिनांक 24/4/2025. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्याला ह्याच्याकडे यायचं काय, वेबसाईटला गेलं आहे आपण. इथं मी वेबसाईट ओपन केलेलीची ऑलरेडी. ही अशी वेबसाईट आपल्याला दिसेल. ही पहा वरती, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी, इयत्ता आठवी. म्हणजे तुम्हाला जी मगाशी वेबसाईट सांगितली होती ना मी तुम्हाला, www.mscepune.in, ह्याच्यावर गेलात तर तुम्हाला आता इथे दिसेल. पहा, तुमचा निकाल कुठे पाहायचा आहे पहा. इकडे सगळ्यात खाली म्हणण्यापेक्षा इकडे वरती सर्वात वर आहे पहा. हे पहा, इथे तुम्हाला पाहता येऊ शकतं, राईट? हे इथे दाखवतो मार्क करून. हे पहा इथं, ओके. इथं तुम्हाला विद्यार्थ्यांसाठी अंतरिम निकाल आहे आणि शाळांसाठी जर पाहायचं असेल शाळेंना तर शाळेंच्या लॉग इनमध्ये पहा, इथे तुम्हाला दिसेल शाळेच्या लॉग इनमध्ये. हे पहा, इथं तुमचा अंतरिम निकाल आहे. याच्यामध्ये गुणवत्ता यादी कुठेही प्रसिद्धच करण्यात आलेली नाही, फक्त तुम्हाला तुमचा निकाल पाहता येऊ शकतो. आता विद्यार्थ्याला जर पाहायचं असेल तर त्यांच्यासाठी पाहू. इथं एक क्लिक करतो मी फक्त, तर काय दिसते पहा. असा इंटरफेस येईल तुम्हाला. तुमचा सीट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. सपोज आता मी एक मनाने सीट नंबर घेतो, माझ्याकडं काही नंबर नाही, मी असंच मनाने घेतो काही पण. ओके, तर असा सीट नंबर टाका आणि नंतर सबमिट करायचं. आता हा रॉंग येणार आहे कारण मी असाच घेतलेला आहे. पहा, "Please enter valid seat number", बरोबर? तर तुम्ही जो तुमच्याकडे सीट नंबर आहे हॉल तिकीटवरचा, त्याचा वापर करून तुम्ही टाकून तुम्हाला रिझल्ट येऊ शकतो. ठीक आहे. तर हा एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला माहिती देण्यासाठी बनवला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या इतर विद्यार्थी मित्रांनाही शेअर करा, त्यांनाही ही माहिती मिळू देत. आणि व्हिडिओला लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.